नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेलच किती पाऊस पडतोय तो, म्हणजे आवाज येत असेलच. खूप पाऊस पडतोय, सकाळपासून पाऊस पडतोय जवळपास. आणि आमच्या नदीला पण पाणी खूप भरलं आहे, जे तुम्हाला आता दाखवतो. सोबत आपला जुना घर पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला जाऊया. हे बघा मित्रांनो, मुंबई गोवा हायवे. मी छत्री त्या छत्री आहे बघा, वरती ढग बघा, हे बघा पूर्ण भिजलाय. हे बघा खूप पावसा काळू किती काय बघा वरती पावसाने. तर मित्रांनो हे बघा, मी आता वाडीत पोहोचलोय. हे श्रद्धाताई आहे आणि काकी आहे वाडीतल्या. हे बघा, तुम्ही रील्स मध्ये बघितलं असाल तेव्हा पाऊस नव्हता, आता बघा पाऊस किती आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा हा आमचा जुना घर आहे. ही शेड आत्ता टाकलेली आहे. हे बघा आमचा जुना घर. आपली राखी आणि दर्शन असेल वाटते, बघूया चला जाऊया. मित्रांनो घरी गेलो होतो जुन्या घरात आमच्या, आता सगळेजण झोपली होती. मी गेलो तसं घाबरलो, काय झालं काय झालं काय. तर जाऊया आपण आता खाली जाऊया, पहिला बबल्याकडे जाऊया, कारण बबल्या पण बोलला होता मला की मी पण येणार आहे म्हणून. मित्रांनो हा घर आत्ताचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, चला जाऊया. ही माझी वाडी आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो हा बघा, हा बाबल्याचा घर आहे. हे बघा, बघूया जाऊया आतमध्ये. चला, बाबल्या मागाशी मला भेटला इथं बाहेर बसलो होतो तेव्हा बोलला ये जेवतो, मग आपण दोघ जण जाऊया. बघूया आहे काय, चला. तर आमचे बाबा हे बघा इकडे आणतो. आणि मित्रांनो तुम्ही बघा हा व्ह्यू कसा आहे बघा, खतरनाक वाला पावसाचा, पूर्ण पाऊस आलाय दिसतो इथून. हे बघा, हे बघा, बाबले आता जेवला आहे, बाबल्याला घेऊन मी जातो खाली. बघा हा मित्रांनो पावसाचा जो परत वाढला आहे. आता खालती गेलं ते आपल्याला समजेल पाणी किती आहे. तो खूप पाणी आलाय, मगाशी मी बघितलं होतं तेव्हा. मी हे तुम्हाला पण दाखवेन, आणि सोबत आपण वज्रावर पण जाऊया. हे बघा पप्प्यात आपण जातोय खाली पाणी बघायला. आम्ही पण खाली पाणी बघायला जाणार आहे आणि सोबत तुम्हाला पण दाखवतोय. हे बघा मित्रांनो, सडक मारते म्हणून बाबल्यानी पूर्ण पॅकिंग केली इकडे. बघा पूर्ण सडक मारते, सगळं पाणी आतमध्ये येतो. आपण आता खालच्या रूम मध्ये होतो, आता वरच्या रूम मध्ये आलो. तर बाबल्या इथं कुठे आहे बघूया. लाईट बंद करून ठेवला आहे.
मित्रांनो हा बघा, ही आमची पूर्ण वाडी तुम्हाला दिसत असेल. हे बघा पूर्ण वाडी आणि ही सगळी पोरं आता खाली नदीवरती गेली होती. हे बघा यज्ञेश, ऋषा, हे बघा पूर्ण आमची वाडी. पाऊस बघा किती येतोय तो, तुम्हाला दिसत असेल क्लिअर व्यवस्थित. आणि आता तिकडे खाली जायचंय, ते बघा तिकडे तिकडे खाली जायचंय. तर मित्रांनो हे बघा, हे आता जाऊन आले खालून नदीवरून, बाबूदा, राज आणि तो बारके. हे बघा आता जाऊन आले. पाणी कुठे आलंय ते? कुठे पाणी राज बोलत मगाशी? हे बघा पप्पा आता पण आता जाऊन आला आणि पोरं पण ती जाऊन आली मगाशी. आता मी जातोय, बघूया. म्हणतात की पाणी खूप आलंय. पहिला खालच्या पायरीला होता, आता वरच्या पायरीला पाणी आहे. जाऊन बघूया. सोबत बाबल्या पण येतोय, बाबल्या येतोय मागणं. आपण तोपर्यंत पुढे जाऊया. मित्रांनो तुम्हाला जो हा रोड दिसतोय ना तो गणपतीत बघायला एक नंबर, कारण एवढा पूर्ण गुलाल असतो रोडला. ह्या पूर्ण गुलाबी गुलाबी कलरचा रोड होतो हा. वाजवत गाजवत गणपती आम्ही विसर्जनला नेतो. हे बघा बाबल्या येतोय मागणं, तोपर्यंत आपण पुढे जाऊया. हे बघा पावसाचा जोर तुम्हाला दिसत असेल किती आहे तो, जोरात ओरडायला लागतंय, ऐकायला येते की नाही काय मला माहिती नाही. हे बघा, हे बघा मित्रांनो सगळा पाणी आता नदीला जातोय. हे बघा हा बाजू पाणी पण आहे. हे बघा बाबल्या आणि हा येतोय तिकडून अर्णव. हे बघा, आणि तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा, या छत्रीतनं किती जोरात पाऊस किती जोरात आहे तुम्हीच अंदाज लावू शकता. खूप पाऊस वाढला आहे, खूप पाऊस पडला आहे, सकाळपासून पाऊस आहे. तुम्हाला दाखवतो नदी बघा, नदी पाणी किती आलाय तो, खूप पाणी आलाय हो. गणपतीला यंदा वाट लागणार असं मला वाटतंय जर पाऊस असा चालू राहिला तर. मित्रांनो जेव्हा तुम्ही रील्स बघितला असाल तेव्हा पाणी किती कमी होतं आणि आता पाणी बघा किती वाढलंय नदीला. हे बघा तुम्हाला दिसत असेल, मी थोडा पुढे जातो, मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्या ब्रिजवरती तर काय जाता येणार नाही, मम्मीने अगोदर सांगून ठेवलाय, त्याच्यामुळे मी काय ब्रिजवरती जाणार नाहीये. तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा नदीला पाणी किती आहे. हा बघा नदीला पाणी, त्याच्या खाली पायरी होती, असा जसा इथं आहे ना हा मित्रांनो तसा असा खालती होता, तो पूर्ण पाण्यात बुडाला. तुम्हाला दिसत असेल बघा पाणी किती आहे बघा. हे बघा बेकार पाणी आहे. आणि हा बघा हा बाबले आता आला, आता जस्ट या ब्रिजवर आहे. पाणी बघा, मित्रांनो हे बघा मी ब्रिज वरती आलोय. हे बघा पाणी बघा काय बेकार वाढलाय, खतरनाक वाला. ब्रिज वरती मी आता हे बघा, हा बघा पूर्ण तुम्हाला वरून दाखवतो कसा धक्का भिज गेलाय पूर्ण पाण्यात.
असती घे ना, असती असती.
हे बघा जसा वरती तसा मित्रांनो खाली होता, आता पूर्ण तो पाण्यात गेलाय.
हो बांधण मग बांधण तेच बांधतात.
हे बघा कसला पाणी वाढलंय बघा खतरनाक.
मी मारला कॅमेरा असा कसा पण काय घेतोय.
मित्रांनो तुम्हाला पाणी बघा, आम्ही रिस्क वरती आलोय मध्ये. हे बघा मी पुलाच्या मध्ये आहे बघा. आणि हा पाणी बघा इकडे, हे बघा, हे बघा मित्रांनो तुम्हाला पाणी दिसत असेल किती आहे ते. बघा काय पाण्यात प्रेशर आहे बघा. हे बघा तिकडे पण तिकडे साईडला आम्ही इथे पुलावरती आहोत. हे बघा मित्रांनो पाणी बघा किती वाढलाय. हे बघा प्रेशर बघा पाण्याला किती आहे. हे बघा
हे बाबू बाबले बाबू
किती पाणी बघा इकडे आहे बघा, इकडे स्मशानभूमी बघा दिसते का बघा, समोर स्मशानभूमी आहे, तिथे पण पाणी आलाय. हे बघा मित्रांनो हे बघा पाणी. आणि जरा खाली उतरलोय, जरा एक पायरी खालती उतरलोय. खालती उतरायला समजतच नाही कुठे काय आहे, कधी जाईल समजणार पण नाही आम्हाला. हे बघा काम मित्रांनो, हे बघा हा व्ह्यू बघा. मगाशी आपण वरती होतो, आता खाली आलोय. बघा पाणी, हे बघा पूर्ण सगळीकडे पाणी पाणी झालंय. मित्रांनो तुम्ही इथे पाणी बघितलं किती वाढलं, तर खूप पाणी आहे. आता आम्ही जातोय वज्रावरती, तिकडचं पण मी तुम्हाला दाखवतो व्ह्यू काय कंडिशन असेल ती. जर इथं ही कंडिशन आहे ना, म्हणजे तिकडे फुल पाणी असणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. चला जाऊया आता. मित्रांनो हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळीकडून पाणी येतोय, शेती पण बुडली आहे बघा. खूप पाऊस पडतोय, पूर्ण बुडली शेती. बघा समोर धबधबा तुम्हाला दिसत असेल चांगला व्यवस्थित. मी जातोय तर वज्राकडे, तिकडे पण जाऊया. चला मित्रांनो हे बघा सगळीकडे पाणीच पाणी आहे सगळीकडे. इथून खाली नदिया जातोय. हे बघा इकडे आता आम्ही वज्रावरून दुसऱ्या रोडने जातोय, त्या साईडने जायला चान्स नाही, कारण तिकडे पाणी तुम्ही बघितलं किती खूप पाणी आहे, म्हणून आम्ही इकडून जातो दुसऱ्या रस्त्याने. आज बबले आणि अर्णव हे दोघ जण आहेत. हे बघा हे दोघ जण माझ्यासोबत आहेत. मित्रांनो हे बघा आम्ही आता पर्यातून जायची वेळ आली आम्हाला, पर्यातून जातोय. हे बघा खूप पाणी वाढलंय, खूप म्हणजे खूपच. हल्ली तर दोन दिवस पाऊस पडतो इथे आमच्या इथे खेडला भरण्यात, तर एवढी कंडिशन आहे. जर कंटिन्यू पाऊस लागला पाच सहा दिवस तर मित्रांनो काय अवस्था होईल भरण्याची तुम्हीच विचार करा. हे बघा परत नाही यायला लागला बघा आम्हाला, आम्ही परतच जातो. हे बघा, हा बघा पाणी. मित्रांनो तुम्ही बघताय इथे आम्ही पहिले मासे पकडायला यायचो, आता काय कंडिशन झाली ती बघा, किती पाणी आलाय. हे बघा मेन खालती आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा फुल पाणी, हे बघा इकडे या साईडला पण खाली फुल पाणी आहे बघा, इकडे फुल पाणी, इकडे पण. हे बघा मेन आपल्या तिकडे जायचं तिकडच्या नदीवरती, ते मी तुम्हाला दाखवेन आत्ता लगेच. हे बघा किती पाणी आहे. मित्रांनो मी तुम्हाला एकदा पहिला ब्लॉग दाखवला होता, आपण इथेच पोहायला आलो होतो, तेव्हाची कंडिशन बघा आणि आताची कंडिशन बघा किती जास्त आहे. हे बघा पाणी बघा कसं फुल पाणी आहे, प्रेशरला आहे बघा, फुल भरलाय. हे बघा फुल प्रेशरला पाणी आहे. हे बघा काय कंडिशन आहे बघा इथे. हे बघा आणि हा इकडे मी आता आलो समोर येतो बघा, समोरचा पार करून आलो आम्ही, समोर पण पाणी खूप आहे आणि इकडे पूर्ण हिरवंगार आहे, त्याच्यामुळे काय एवढे विषय नाही. मेन बघण्यासारखं तुम्हाला हे आहे सध्या तरी. हे बघा कसली कंडिशन आहे बघा. हे बघा मित्रांनो पाणी किती आहे, खूप वाढलंय हो पाणी प्रमाणाच्या बाहेर. आम्हाला वाटलं ह्या बांधाच्या पलीकडे येईल, पण बांधाच्या पलीकडे नाही आलाय, एवढ्या एवढ्यातच आहे. जर पाऊस असा चालू राहिला तर नक्की हा बांधा हा या बांधाच्या पलीकडे पाणी येईल, नक्कीच येईल असं मला वाटतंय. हे बघा पाणी, हा बघा आम्ही कुठे उभे, ह्या बांधावरती आम्ही उभे आहोत. हा बघा समोरच, हे बघा खूप पाणी वाढलंय. तर मित्रांनो तुम्ही बघितलात पाणी किती वाढलंय, खूप पाणी वाढलंय. दोन दिवस पाऊस पडलाय तर ही कंडिशन आहे मित्रांनो. तर अजून पाच सहा दिवस जर पाऊस पडला कंटिन्यू इथे तर काय कंडिशन होईल ते तुम्हीच विचार करा. आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.